श्री स्वामी समर्थ. नमस्कार. कशा आहात सगळे लोक? बरी आहेत ना? काय चाललंय सगळ्यांचं? चला, आज माझा बड्डे आहे, पण मी काय बड्डे बिड्डे काय बनवत नाही, काहीच नाही, कारण माझी आई पण गेली आणि मला बन बड्डे बनवायचा मूड कसलंच नाही. तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आल्या मला, कोटी कोटी धन्यवाद सगळ्यांना. सगळ्यांनी माझ्या व्हिडिओच्या मार्फत मला विश केलं, कोटी कोटी धन्यवाद बोलते. कारण की सध्याला आता मी कोणाला कॉल बिल, कोणाचे कॉल बिल मला कोणाचे आले नाहीत आणि कोणाचं मी करणार पण नाही. तर तुम्ही माझ्या व्हिडिओच्या मार्फत मग मला बोलू शकता, कारण की आजकाल कोणा भरोसा नाही करू शकत मी आणि काहीच नाही. मला खूप लोकांनी माझ्या कमेंट बॉक्समध्ये मी लिहिलेलं आहे की स्मिता कोणावर भरोसा करू नको, कोणावर हे करू नको, कोणावर ते करू नको. ठीक आहे, thank you so much. तुम्ही माझी खूप खूप फिकर केला करता, त्याच्याबद्दल मी कोटी कोटी धन्यवाद बोलते. आणि काय थोडं फार सांगते मी तुम्हाला, रुटीन कसं होतं कसं नाही, काय चाललं म्हणजे होतं कसं नाही, आणि मी कधी बाहेर आली हे पण मी तुम्हाला सांगते. मी तुम्हाला सांगायचं बघायला गेलं ना तर माझा आवाजामध्ये त्यात कसली ताकद नाही राहिली, तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे माझा आवाज एकदम ही झाल्यागत झाला आहे आणि माझी तब्येत ठीक नाही जरा, मला दम लागतो जरा. मी जास्त करून बोलत नाही, चालत नाही जास्त करून जास्त करून की मी मी माझ्या धुंदीमध्येच असते एकदम. मला ठीक आहे सांगते सर, मी माझ्या धुंदीमध्येच असते जास्त करून. आजूबाजूचे लोकं बोलतात चालतात तेवढं पुरतं हां हॅलो हाय हाय करते मी एकदम. जास्त बोलत नाही कोणासंग, सवर्णासंग बी जास्त नाही, कारण सवर्णा सवर्णाचं काम असतं, तिथे कामातच बिझी असते. तर मी सकाळी उठते आपल्या इथं घरी बी लवकर उठते, मला सवय आहे उठायची लवकर. सकाळी पण मी लवकर उठतो, आपला पोहा बिहा बनवला पोराला नाश्त्याला बिश्त्याला, मग तिथनं पुढं काय छोटं मोठं काम केलं काय. आणि आज तुम्हाला सांगते ड्युटी म्हणजे मी कधी सुटली. मी सव्वीस तारखेला मी सुटली. दहा तारखेला माझी तारीख होती, तर दहा तारखेला काय मला दहा नाही झालं माझं, तर मला दोन दिवसानंतर तारीख पडलेली, बारा तारीख पडली होती. तर वकिलाने सांगितलं होतं माझ्या मुलाला की फोन करून की दोन दिवसाची तारीख पडली म्हणून. तर दोन त्या बारा तारखेला तारीख पडली. मला काय त्यावेळेस का त्या दिवशी दुपारी किती बारा एक वाजता माझी वाटतं बेल झाली. तर मला माहीत नव्हतं, काहीच नव्हतं. मला म्हणजे खूप म्हणजे ही होता एकदम उत्सव होता की काय झालं काय नाही, काय झालं काय नाही असं मला वाटत होतं. पण मी असं म्हणतं जाऊ दे, नेहमीसारखीच मला तारीख पडली असं मी हा विचार करून गपचूप बसली होती एकदम. तर मी फोन बी नव्हता केला, तिथं फोन पण आहे, ते पण सांगते तुम्हाला नंतर, एक दहा दहा पंधरा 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 मिनटाचा भाग सांगते मी, तिथं फोन पण आहे. तर मला दहा तारखेला बारा तारखेला माहीत नव्हतं पडलं की माझी बेल झाली म्हणून, मला माहीत नव्हतं.
तेरा तारखेला म्हणजे मी दहा तारखेला बारा तारखेला मी फोन करणार होते, पण म्हणलं जाऊन दे, कुठं करत बसू फोन बिन, कुठं मी परत पूर्ण मला माहीत पडेल की तारीख पडली म्हणून. हेच मला म्हणजे वर्षभर तर मला तारीखच पडल्या, कारण मी पैसे नव्हतं दिलं वकिलाला, काहीच नव्हतं. आणि मला जेव्हा का व्हायना जाऊन दे म्हणते तिकडं. माझं बाहेर करायला कोणच नव्हतं आणि कोणी मला हेल्प नाही केली. चौकी सीधी बात आहे, कोणी मला हेल्प केली नाही, काहीच नाही. आणि आता मला कोणाबद्दल काही बोलायचं तर आहेच नाही, कोण नसतं कोणाचं ते तुम्हाला सगळ्याला माहिती असतं एकदम. मग बारा तारखेला माझी बेल झाली, मला नव्हतं माहिती. बारा तारखेला मी एकदम अस्वस्थ होते, एकदम आतमध्ये एकदम बेचैन होती, ही होती ती होती की काय माहीत काय झालं काय नाही. मग मी आतमध्ये पण मी स्वामींची पूजा करायची, विठ्ठल माऊलीची पूजा करायची, हे करायची. म्हणजे सकाळ लवकर उठायची, माझी सवय होती खूप छान एकदम की सकाळ लवकर उठायची, लवकर झोपायची, सगळं चौ हे होते एकदम. मग मी तेरा तारखेला तेरा तारखेला मला मला संस्थावाली भेटली तिथं, म्हणजे आतमध्ये भेटतात संस्थावाली. तर तेरा तारखेला माझी मला जेव्हा माझी दहा तारीख होती कोर्टची ना, तेव्हा मी दहा तारखेला गेली होती, तेव्हा मला सरकारी वकील भेटलेला. तर ते वकिलाला मी म्हटलं काय हो साहेब असं तसं, मी त्यांचं बोलली, म्हणजे बोलता बोलता असं विषय झाला. विषय झाल्यानंतर मग ती संस्थावाल्याचं ते होतं एकदम. मग बारा तारखे तेरा तारखेला ती संस्थावाली आली. आल्यानंतर साक्षी मॅडम आली. आल्यानंतर मी म्हटलं असं मी त्यांना सहज भेटायला गेली, मी सहज त्यांना भेटाय म्हणजे काय हो चला साईटला व्हा, साईटला व्हा, मला साक्षी मॅडमला भेटायचे, मला साक्षी मॅडमला भेटायचे. मग सगळेजण साईटला झाली. तर ते म्हणजे झाली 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 झाली. म्हणलं काय झाली तिला मी म्हटलं. तर ती म्हणजे तुमची बेल झाली. बापरे, मला एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला, बापरे खूप खूप आनंद झाला. मी बघितलंच नाही की माझ्या बाजूला ओळखीची आहे का नाही ओळखीची. मी तिला पटकन साक्षी मॅडमला पकडलं, बिचारीला नाकाला लागलं. साक्षी मॅडमला पकडल्यानंतर मग साक्षी मॅडमने सांगितलं की झाली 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 म्हणून. तर म्हणलं चल चांगली गोष्ट आहे. मग मला खूप आनंद झाला. बाजूला माझे एक कोण होत्या बायका, तर त्या माझ्या ओळखीच नव्हत्या, म्हणजे नवीन आलेल्या होत्या त्या. म्हणजे मी त्यांना तिला पकडलं आणि घट असं मिठी मारली तिला. मी मिठी मारल्यानंतर मी तिला म्हटलं बापरे म्हणलं, मग मला खूप रडायला आलं, खूप म्हणजे हे आलं खूप म्हणजे. मग मी माझ्या जेवढे माझ्या ग्रुपच्या बायका होत्या, मला मला ब भेटणाऱ्या माझ्या बॅरेटमधल्या जेवढी लोकं होती त्यांना मी सांगितलं सगळ्यांनी, त्यांनी मला मिठी मारली, हे केलं ते केलं. खूप म्हणजे खूप चांगले पण लोक आहेत, असं नाही की नाही चांगले लोक आतमध्ये, खूप चांगले लोक आहेत, सगळं आपल्या दुःखी आहेत बिचारे आपल्या आपल्या लाईफमध्ये. मग सगळ्यांना खुशी वाटली, सगळ्यांनी माझ्यासंग खुशी शेअर केली, सगळ्यांनी टाळी वाजवली, मस्तपैकी नाचली विसली. फॉरेनर लोक माझे मत मित्र म्हणजे माझे फॉरेनर लोक बी आहेत तिथं, ते माझे मारिया नाव आहे तिचं, तिने मला एकदम असं उचलून घेतलं आणि खूप नाचले, खूप म्हणजे हे केलं एकदम, खूप म्हणजे एन्जॉय केला त्या दिवशी. खूप आनंद झाला, खूप म्हणजे खूप आनंद झाला. मग नंतर मला मला ते मला बोलली नाही की तुला काय सुनावलं काय नाही. तर ती म्हणली मला काय सुनावलं मॅडम, म्हणजे मला माहीत नाही गं, पण मी जेव्हा हायकोर्टला होती तेव्हा तुझे सा नितीन सातपुते तिथे होते आणि मी पण तिथे होते म्हणले, आणि माझं एक मॅटर होतं आणि तुमचं मॅटर चाललं होतं म्हणली, पहिले तुझं झालं म्हटली आणि त्याच्यानंतर तिचं झालं म्हटली.
तर म्हणजे माझ्या अजून म्हणजे एक बाई होती ना, तिचं पण होते त्या दिवशी, तर तिचे पण झाली, माझी पण झाली. मग आता काय ते म्हणतात ते त्या मला ते सुनावलं पन्नास हजार काय ते सुनावलं. तर पन्नास हजार सुनावल्यानंतर मग वकिलाचं मी धन्यवाद बोलते, कारण की वकिलांना मी अशीच भेटायला गेले, पण त्यांना पैसे बिशे मी काय दिले नाही, काहीच नाही. पण नक्कीच त्यांना मी पैसे देईन एकदा. आणि खूप छान आहेत माझे वकील पण. माझे दोन दोन माझे तीन वकील आहेत माझे सध्याला आता. पण खूप छान आहेत तीनं पण, तीन तीनं पण वकील माझे खूप चांगले आहेत आणि खूप म्हणजे मला खूप सहभागी म्हणजे म्हणजे खूप मदत केली त्या लोकांनी, तिन्ही तिघांनी पण मदत खूप छान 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 केले. आणि मग तिघांचं पण मी तुम्हाला सांगेन, त्यांचं नाव तुम्हाला सांगेन, त्यांचं मी त्यांचं कार्ड पण तुम्हाला दाखवीन एकदम. पण खूप चांगलं, बिना पैशाचं पण खूप छान लढतात, असं काही नाही की ते पैसेच मागतात असं काही नाही, पण खूप छान आहेत एकदम. मग मग त्यांनी मग मला सांगितल्यानंतर खूप आनंद झालाही झाला. मग नंतर दुसऱ्या दिवशी माझी ई मुलाखत आली सकाळच्या पारी दहा वाजता. तेराला आली माझी मुलाखत. हां, माझी तेरालाच आली मुलाखत, म्हणजे बाराच्या ऐवजी माझ्या तेराला मुलाखत आली. ई मुलाखत सकाळी दहा साडेदहा वाजता असं काय, हां अशी, हां दहा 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 साडेदहा वाजता माझी मुलाखत आ आली अशी. ह्या टायमाला मला आठवत नाही काही गोष्टी. मग आली ही मुलाखत आल्यानंतर मला आवाज दिला, म्हणजे माईकमध्ये आवाज दिला. मग आल्यानंतर म्हणजे स्मिता सातपुते तुमची ही मुलाखत आली. मला असं वाटलं की चला चांगली गोष्ट आहे. खूप मी प म्हणजे मी जसं आहे तसेच मी असे कधी म्हणजे हे नव्हते करते एकदम, जसे आहे कपड्यावर तशीच जायची मुलाखतला. मग ही मुलाखतला गेली तर ही मुलाखत बापरे कनिकच नाही झाली. खूप अस्वस्थ एक तासभर म्हणजे मला कसं वाटायला लागलं की मला ही मुलाखत माझी जॉईन व्हायला पाहिजे, ही मुलाखत माझी जॉईन व्हायला पाहिजे. तर झालीच नाही मुलाखत, कारण नेटवर्क प्रॉब्लेम होता, मग नाही झाली एकदम. मग नंतर मी आली माघारी, मॅडम बोलल्या की तुझी आल्यानंतर मी सांगेन तुला, तू जा आता बोलली. मग मी गेली. मग मी आल्यानंतर मग नंतर मग मी फोन केला, दुसऱ्या दिवशी फोन केला मी, हे म्हणजे तिथं फोन पण होता, हप्त्यातनं तीन वेळा कॉल होता, दहा दहा मिनटाचा कॉल असायचा. तर मग दुसऱ्या दिवशी मी कॉल केला. कॉल केल्यानंतर यशला मला की मग मी तुझी जामीन झाली म्हणून असं वकिलांनी सांगितलं आहे म्हणून. तर म्हणलं चल चांगली गोष्ट, म्हणलं मला माहीत झालं, म्हटलं मला सांगितलं असं, मला खूप आनंद झाला एकदम. मग मला मला मी येतो भेटतो असं सांगत होता मला. तर म्हणलं ठीक आहे ये म्हणलं. तर मग आता पैशाचे बात चालली होती, पैसे नव्हतं, बिना पैशाचं कोणीच काही करू शकत नाही तिथं आपण. मग मी विचार केला होता की ठीक आहे चल जाऊन दे, संस्थावाल्याकडून तर अर्धे पैसे भरीन, अर्धे पैसे मी कसं ना कसं जुगार करीन म्हणलं आणि भरीन म्हटलं आणि मग मी बाहेर येईन म्हणून. मग मी मग मला आहे ना माझी बारा तारखेला बेल झाली होती. बारापासून जी मी अस्वस्थ होते आतमध्ये, कुणा सांगते मी कॉन्टॅक्ट करू, कुणाला कॉन्टॅक्ट करू, कसं करू, काय करू काय करू असं चाललं होतं. पण मला चल जाऊन दे, मला असं काही नाही, मला आता कोणी तर असं ह्या टायमाला तर मदत करणार नाही, काहीच नाही, तर जाऊन दे म्हणलं, जमा कवा कवा ना म्हणलं, आता बेल तर झाली की मला कवा कवा ना, आठ आणि महिना कवा कवा ना म्हटलं. मग उशीरपर्यंत म्हणजे किती बघा, बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस पंचवीस म्हणजे पंधरा दिवस मला असंच तिथं गेलं. पण तिथं असं लिहिलं होतं, पैसे भरो एका मिनटात बाहेर निघलो, असं होतं तिथं, म्हणजे त्या माझ्या बेल कॉपीमध्ये लिहिलं होतं. आणि त्याच्यानंतर मग बेल कॉपीमध्ये लिहिलं होतं पन्नास हजार भरा आणि बाहेर निघा म्हणून. आता पन्नास हजार आणायचं कुठं? ते आतल्या बायका म्हणजे अगो स्मिता विचार कर म्हणायची सातपुते मला ते सातपुते नावाने मला काही जास्त करून. तर म्हणजे बघ म्हणजे तुझी भारी बेल झाली तर तू पटकन जायला पाहिजे म्हणजे आमची झाली असती तर आम्ही पटकन गेलो असतो म्हणजे. मला अहो तुमची बात अलग आहे, माझी बात अलग आहे, बाहेर माझं करणारं कोणी नाही, माझा मुलगा छोटा आहे. मी असं मी त्यांना म्हटलं. म्हणजे बघ काय तर काही करून म्हणजे भाट पटकन बाहेर जा म्हणजे नको इथं राहावं असं तसं बोलले. म्हणजे ठीक आहे म्हणलं. मग चालू होतं पैशाचं जुळणा बिळणं चाललं. मग माझ्या भावाने स्वतःचा टेम्पो विकला आणि मग ते बिचारा वकिलाला तर पैसे नाही दिले, पण टेम्पो विकला. मग नंतर खूप खर्च म्हणजे टेम्पो विकल्यानंतर माझ्या भावाने म्हणजे दिलं पैसे. भावाला टाईमच नव्हता मुंबईला यायला. मग यश मुंबईला आला. यश मुंबईला आल्यानंतर माझं मुंबईला माझं ट्युशनवाली आहे ना, माझ्या मुंबईची यशची ट्युशनवाली खूप छान आहे, ख्रिश्चन आहे, खूप म्हणजे खूप भारी आहे, देव माणूस आहे ती लोकं. त्यांनी पण मला यशला खूप मदत केली आणि त्यांना पण मी कोटी कोटी धन्यवाद बोलते. त्यांनी माझ्या मुलाला त्यांचं एक दिवसाचं ते खारं केलं, श कामाला जायचं त्यांचे मिस्टर अशोक भाऊ, त्यांना पण मी कोटी कोटी धन्यवाद बोलते माझ्या व्हिडिओच्या मार्फत. माप खूप छान आहेत, खूप भारी वाटलं आणि खरंच प्रभू माझ्या संगती आहेत. आणि मग मला यशने यशने त्यांना एक दिवस आधी फोन केला की तुम्ही येणार का माझ्या संगती, तर ते बोलले ठीक आहे बघू म्हटले. तर यश मुंबईला आला. आल्यानंतर त्यांच्या घरीच होता, दोन दिवस त्यांच्या घरी राहिला. यश आलता वाटतं किती तेवीसला का च बावीसला मुंबईला आलता, कदाचित तेवीसलाच आलता. तो तो दोन तीन दोन दिवस त्यांच्या इथंच राहिला. मग त्यांचं चाललं होतं कोशिश जरा पैशा पाण्याचं हेच पैसे तर भावाने दिलं मला. मग नंतर त्या दम लागते बोलता बोलता मला, पाणी पण नाही आणलं ह्या घरात, पाणी पण नाही इकडं, कारण लाईटच नाही इकडं हो. आणि मग दम लागतो जरा थोडंसं थांबून थांबून बोलते, कारण एक साथ एवढं नाही बोलू शकत ना, जास्त मोठा व्हिडिओ नाही बनवत मी, पंधरा वीस मिनिटाचा बनवते. नंतर मी अजून दुसरा बनवेन, माझा दुसरा बी पार्ट नक्कीच बघा, नक्कीच शेअर करा. कसं झालं कसं नाही, काय होतं काय नाही, हे सगळं तुम्हाला मी शेअर करेन एकदम. पण कसं माहिती आहे का, मी माझ्या लाईफचं सांगते, बाकी मला कोणाचं काही लेणं देणं काहीच नाही एकदम. तर माझ्या संग काय काय घडलं काय काय नाही हे तुम्हाला मी सांगायचा प्रयत्न करते. ते पण माझे फॉलोअर आहेत आणि त्यांनी खूप लोकांनी मला विचारतात, त्यांना पण हे आहे ना. मग नंतर मग मी चोवीसला तेवीसला हां चोवीस पंचवीस तारखेला त्यांना घेऊन कोर्टात गेला यश सेशन कोर्टमध्ये घेऊन तिथं माझं ते जामीनचं काय म्हणतात, जामीनचा पेपर घ्यायला, म्हणजे बेल कॉपीची पे असते ना ते, तिथं पैसे भरून ती घेतात म्हणतात. मग ते घेऊन ते दा त्या दादांनी आणि माझ्या यशनी दोघांनी खूप अख्खा दिवस आणि माझा वकील हे अख्खा दिवस त्यांचं ते चाललं होतं. माहिती आहे ना सरकारी काम कसं असतं. मग.
मग नंतर मग त्यांनी पैसे बिशे भरलं, हे केलं, ते केलं. अख्खा दिवस तिथं होती ती लोकं. तिथं असताना मग त्या लोकांनी पैसे बिशे भरलं, यशने आणि यशच्या तुषारवालीच्या मिस्टरने. मग मग त्यांनी पैसे भरलं, तिथं हायकोर्टला जाऊन तिथनं ते मा हे आणलं जाऊन, बेल कॉफी आणली. मग नंतर मग त्यांनी तिथे पैसे भरलं, हे केलं, ते केलं. खूप टाईम झाला. म्हणजे पंचवीस तारखेला कमसे कम त्यांना सहा साडेसहा वाजल्या कुठं कोर्टामध्ये तिथं. आणि मग टाईम अलग असतो ना आपला स्वतःचा टाईम अलग असतो. मग ती साडेसहा वाजेपर्यंत तिथंच होते कोर्टात. मग त्या दिवशी मला म्हणजे मला माहीत होतं की मी त्या पंचवीसला मी बाहेर निघणार आहे म्हणून. मी पंचवीस तारखेला कसलीच जेवली नाही, मला भूकच नव्हती लागली कसलीच. मग मी जेवलीच नाही. मग मी जेवली नाही तर मग मी काय केलं, मग मी पंचवीसला मी वाट खूप बघितली आणि ह्यांनी पण म्हणजे जल लवकर लवकर करायचा खूप प्रयत्न केला, टाकायचा मेमो टाकायचा म्हणून खूप प्रयत्न केला, पण झालंच नाही लवकर. मग पंचवीसला सात वाजता त्या लोकांनी टाकला मग मेमो, त्या मग पेटीमध्ये टाकतात. मग तिथं टाकल्यानंतर मग दुसऱ्या दिवशी त्यांना सांगितलं तुम्ही जावा म्हणून इथून, ते दहा वाजता साडे दहा वाजता बाहेर निघेल म्हणून. मग त्या दुसऱ्या दिवशी मग मला मला असं वाटलं की बापरे पंचवीसला मला ना माझं आलंच नाही ना, मला वाटलं मला आज पण माझं हे असंच झालं म्हणून. मग मी गप बसले, काहीच नाही म्हणजे मी एकदम अस्वस्थ होते एकदम. पंचवीसला मी जेवली नाही, काहीच नाही. आणि तसं बघायला तर मी खूप दिवस जेवत नव्हते आतमध्ये, म्हणजे आतमध्ये मला तहान भूक सगळी हरवून गेली होती माझी. म्हणजे विचार करू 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 दिसता खूप म्हणजे मी हरली होती एकदम. विचार करून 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 असं एकदम मी थकली होती एकदम. मग नंतर पंचवीसला माझं नाव नाही आलं, सव्वीसला माझं नाव आलं सकाळच्या बरी दहा वाजता माईकमध्ये. की मग म्हणजे मी तर माझी कपडे घातली होती मी चांगलीच त्या दिवशी. म्हणलं चला रात्री नाही आलं तर सकाळच कदाचित येऊ शकतं नाव म्हणून माझं. मी बॅग बिग माझी भरली होती मी. मग मी पण सव्वीसला नाव आलं सकाळच्या दहा वाजता. आल्यानंतर खूप म्हणजे खूप असं मन भरून आलं माझं. सव्वीसला सगळ्यांनी मला असं उचलून घेतलं गत घेतलं, हे केलं ते केलं. म्हणलं आता एक मिनटं पण थांबू नकोस मी सातपुते, पण तू आताच्या आता निघ लवकर लवकर निघ लवकर. मला कोणीच मला थांबून नाही दिलं. पटकन ती माझी बॅग उचलली, मला उचललं गत उचललं. खूप म्हणजे लोक खूप छान आहेत एकदम. आणि देव करो त्यांना पण लवकर त्यांनी आपल्या आपल्या घरी जावं, त्यांनी पण लवकर त्यांची मी लवकर बेल व्हावं, त्यांनी पटकन आपल्या आपल्या घरी जाऊन करून खूप म्हणजे खूप सांगा म्हणलं गेलं ना, खूप कठीण जिंदगी आहे. मग मी सव्वीसला बाहेर दहा वाजता तिथं बाहेर बसवलं मला. मग दहा वाजता साडे दहा वाजता मला बाहेर काढलं. मी आधीच यशला फोन केला तेव्हा त्या दिवशी मी फोन केला होता की यश तू कुठे आहे? म्हणाला मम्मी मी घरी आहे. म्हणलं तू नको येऊन न्यायला, म्हणलं मी स्वतःहून येते म्हणलं. तर म्हणलं तुझ्याकडे पैसे, म्हणलं माझ्याकडे पैसे आहेत म्हणलं, कारण आतमध्ये पण मला कॅन्टीन बिंटीन खाणं पिणं भेटायचं, पैसे प म्हणजे असं मनी ऑर्डर आल्यानंतर भेटायचं. मला आहेत पैसे, पण मी नव्हते खात एकदम. मी थोडंफार घ्यायचे, थोडंफार मी तशीच होती. मग माझ्याकडे होते पैसे. मग पैसे होते, माझ्या पायात चप्पल नव्हती, काय नव्हती. मी बघते पाय पंधरा वीस मिनटं झालं हो. मग वीस मिनटाचं बनवतं नंतर दुसरा बी पार्ट बनवून.
मग बा साडे दहा अकरा वाजता बाहेर म्हणजे बाहेर मला काढलं. काढल्यानंतर मग मला मला यशला न यशला मी मना केला होता, तर यश म्हणला की ठीक आहे मम्मी. पण तरी यश प आला, म्हणला मी येतो मम्मी बारा वाजेपर्यंत पोचतो. का त्यालाच कोणी सांगितलं होतं बारा वाजेपर्यंत बाहेर निघेल म्हणून. पण मी त्या दिवशी लवकर निघाले, कारण त्या दिवशी जास्त कोण सुटलंच नव्हतं जास्त कोण. मग मी मग मी बा बाहेर आली. आल्यानंतर बाहेर बघितलं कोण नव्हतं. मग तिथं मग संस्थावाली होती रमा मॅडम, ती मला भेटली. ती म्हटली अगं स्मिता थांब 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 म्हटली, मी तुला सोडते घरापर्यंत. मला अशी बोलली. पण म्हणलं मॅडम नको म्हटलं, मी जाते म्हटलं, माहिती आहे मला माझं जाणं. पण तरी पण बिचारीने मला सोडलं रमा मॅडमनी. आम्ही दोघी संगतीने टॅक्सी केली. भायखळा स्टेशनला उतारलो. भायखळा स्टेशनला उतरल्यानंतर तिथून ट्रेनचं तिकीट काढलं. मग मी अंधेरीचं काढलं. तिने चेंबर तिला मोहरं जायचं होतं. मग ती तिने दुसरी लाईन पकडली, मी दुसरी लाईन पकडली. म्हणजे मला इथं ठीक आहे मला मॅडम, मला माहीत पडते जायला, म्हणलं नका टेन्शन घेऊ. मग खूप छान आहेत संस्थावाले बी खूप छान आहेत. मग रमा मॅडमने मला ते बाहेर दादरपर्यंत सोडलं. दादरवरून मी दुसरी ट्रेन पकडली, माझी वेस्टर्न लाईन, ती हार्बर लाईनला होती ना. तर मग मला म्हणजे बरोबर जाशील ना, मला हा जाशील. मग मग तिने माझ्या मुलाला फोन बिन लावला बिवला. मग सांगितलं बघ तुझी मम्मी आता माझ्यापासून हे केली अलग होते येईन म्हणून. मग यशला अंधेरीपर्यंत आला होता यश, अंधेरीच्या बसस्टॉपवर. त्याला म्हणतो थांबते तर मग येते लगेच म्हणलं अंधेरीला. मग माझ्याकडे फोन बिन काय नव्हता बाहेर आल्यानंतर. मग मी ट्रेनमध्ये बसली, दुसऱ्या दादरच्या ट्रेनमध्ये बसली. बसल्यानंतर मग मी मी दादरला लोकल पकडली. मग मी अंधेरी स्टेशनला उतरली. अंधेरी स्टेशनला उतरल्यानंतर मग माझ्या पायात चप्पल बिप्पल नव्हती, काय नव्हती. यशने मला बघून खूप वाईट वाटलं यशला. त्याच्या डोळ्यामध्ये पाणी बी नाही आलं. माझ्या पायात चप्पल नव्हती, काय नव्हती. तेच माझे कपडे जुने पुराणे कपडे तेच होते अंगामध्ये. मग मला यशने पहिली चप्पल घेतली पायात घालायला. आहे माझ्याकडे ते चप्पल अजून. यशने चप्पल घेतली. मी त्याला म्हटलं नको नको मला मला चप्पल बघ काय मी नंतर घेईन. मला नाही मम्मी चल मला पहिलं पहिलं चप्पल घे. पहिले चप्पल घेतली यशने. मग नंतर यशने मला म्हणजे भाव पण करून नाही दिला चप्पलचा. म्हणजे मला काय असेल ते असून द्या, मला काका द्या, मला ते काय असेल, मला भाऊ भाऊ करू नको, घाल पहिलं पायात चप्पल, असा बोलला यश. मग पायात चप्पल मी घातली. मग अगं पैसे कमी कर म्हणलं, काहीतरी कमी कर. नाही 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 म्हणला. मग यशने मग पैसे कमी केला नाही दिलं, काहीच नाही. मग ते मग तीनशे रुपये चप्पल होती, एकदम साधी सिंपल आहे पण छान आहे, ठीक आहे. मग तीनशे रुपयाची चप्पल घेतली. त्याच्यानंतर माझ्या कानामध्ये काय नव्हतं, कानातलं घेतलं मला शंभर रुपयाचं मी असं नकली, खूप छान आहे ते पण कानातलं आहे माझ्याकडे. त्याच्यानंतर मग म्हणला की मम्मी तुला काय खायचं आहे म्हणला, खा म्हणला पहिलं. म्हणलं मला खायला बिला काय नको म्हणला, आपण बाहेर भेटलो एकामेकाला तेच मोठं गोष्ट आहे का नाही. कारण यशने खूप दुःख सहन केलं एक वर्ष दोन वर्ष. त्या पहिल्या नवीन नवीन वर्षामध्ये यशने एवढं दुःख काढलं ना, खूप म्हणजे खूप लढायचा यश माझ्यापासून. मला सगळी सांगतात ना, यश लई लढायचा, म्हणजे तो माझ्यापासून म्हणजे खूप त्यांनी वाईट दिवस काढलं.
म्हणजे पहिलं बघायला गेलं तर मी तुम्हाला खरं सांगते, पहिले सगळी स्टोरी सांगेन मी आता. चला, मोठा जास्त व्हिडिओ होतोय. मी आता वीस मिनिटाचा बंद करते आणि नंतर मी तुम्हाला अजून मी सांगते. दुसरा पार्ट माझा नक्की ऐका आणि लाईक करत जावा, व्हिडिओ शेअर करत जावा, चांगल्या कमेंट करायला मी कुठे कुठे तुम्हाला धन्यवाद बोलते. तुम्ही लोकांनी मला कमेंट चांगल्या केल्या, माझ्या डोळ्यामध्ये पाणी आलं. खरंच खूप छान छान कमेंट केल्यात. मी नक्कीच तुमच्या कमेंट वाचून दाखवेन, एक व्हिडिओ असा बनवेन. साईडला तो आता मला जमत नाही ते व्हिडिओ कसं हे करायचं, ते करायचं, एडिटिंग करायचं ते, पण मी नक्की शिकीन आणि नक्की करेन. आणि मी नक्कीच तुमच्या म्हणजे ज्या जे चांगली कमेंट आहे कमेंट आहे त्याला खूप चांगलं चांगलं मी हे आहे आणि सगळेजण मला सपोर्ट करतात. हेच मोठं माझं भाग्यशाली आहे की मी खूप छान आहे आणि खूप मी नशीबवान आहे की माझ्या सोन्यासारखे लोक माझ्यापाशी आहेत. तर मला मला कोणालाही काही वाईट वक्ते बोलायची काही गरज नाही, काहीच नाही. आणि खूप मी काय इमानदारीने मोहरं जाईन, इमानदारीने काम करीन, खाईन पिन मस्तपैकी, यशला सबईन बिबईन. आणि दुसरा पार्ट नक्की माझा बघा, मी उद्या किंवा परवा टाकेन, कारण मी लगेच वेळ बसल्या जागेवर जास्त बोलू नाही शकत, पण मी नक्कीच बनवेन. आणि मग मला यशने काय केलं, अजून मोहरा आम्ही काय केलं हे मी तुम्हाला सांगते एकदम. ठीक आहे, तर चला आता हा व्हिडिओ तर थांब थांबवते. <coughs> ओके, बाय सगळ्यांना, लव you.